ओके, <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथ आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. ओके, उतारा वाच पहा, नवीन ट्रिक व्यवस्थित समजून घ्या. या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत आणि म्हणून तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरली तर तुम्हाला सुद्धा तुमचा जी काही इच्छा आहे नवोदयला लागण्याची किंवा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला गुणवत्तापूर्ण यादीत येण्यासाठी या पद्धतीने जर उतारा सोडवला तर निश्चितपणे तुम्हाला शंभर टक्के गुण मिळतील. विद्यार्थ्यांनो, उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या. ओके, त्यानंतर आपण उतारा प्रश्न पहिला काय आहे पहा, पर्यंत पण तो कसा गेला विचारलेला आहे, उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन. नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठविला हे वाक्य आहे. या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? पर्याय ए टोकियोचे नागरिकासाठी, कोणासाठी? टोकियोचे नागरिक. बी जपानमधील प्राणी संग्रह संग्रहालयासाठी, सी जपानमधील मुलांसाठी आणि डी म्हैसूरमधील मुले. पहा, त्यांना हा शब्द कोणासाठी वापरलाय? नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठवला, कोणासाठी पाठवला माहित नाही, परंतु आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पुढे जाऊया, या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर देणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन.
नेहरूंना समाधान वाटले कारण, नेहरूंना समाधान वाटले त्याचं कारण विचारलेलं आहे. पर्याय ए हत्ती पाठवला म्हणून, बी त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागले म्हणून, सी हत्तीने समुद्र मार्गाने बराच प्रवास केला म्हणून, आणि हत्ती जपानमध्ये आनंदात होता म्हणून समाधान वाटले का? नेहरूंना समाधान वाटण्याचं कारण या ठिकाणी विचारलेलं आहे. आपण उतारा वाचल्यानंतर त्याचं कारण सुद्धा सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न पुढचा काय आहे पहा, थोडंसं खाली घेतो. ओके, प्रश्न काय आहे? हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली. पहा, आता टोकियो कोण आहे, कुठे आहे ते आपल्याला पाहणार पाहणार आहोत आपण. तो हत्ती भारतातून पाठविला होता म्हणून, तो माणसाळलेला हत्ती होता म्हणून, तो उमदा प्राणी होता म्हणून, आणि त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता म्हणून टोकियोला ती का आली हो? त्याचं कारण विचारलेलं आहे. आपण उतारा वाचला म्हणून कारण प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न शब्द संपत्तीवर आधारित खूप महत्वाचा प्रश्न. प्रश्न पाचवा, शेवटचा प्रश्न, कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट अर्थाचा शब्द कोणता? पर्याय आहे ए समाधान, बी प्रतीक, सी सुंदर आणि डी दुवा. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. शब्द संपत्तीवर आधारित अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, आता हे प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय पण वाचलेले आहेत. आता हे आपण डोक्यात ठेवूया आणि या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचूया. कारण आपण वाचलेले प्रश्न आपल्या डोक्यात आहेत, परंतु या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा वाचावा लागणार आहे. आणि म्हणून मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. तिथून हा उतारा तुम्हाला मोठ्याने वाचायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला उतारा वाचूया. काही वर्षापूर्वी जपानमधील मुलांनी जवाहरलाल नेहरूंना पत्र. जवाहरलाल नेहरू कोण होते आपल्या सर्वांना माहित आहे. पहा, प्रत्येक वाक्य ना वाक्य, शब्द ना शब्द तुम्ही स्वतःला समजावून सांगत चला. पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते. तर जपानमधील काही मुलांनी, कारण मुलं जवाहरलाल नेहरूंना मुलं आवडतात, आणि काही मुलांनी त्यांना एक पत्र लिहिलं, त्यांच्यासाठी हत्ती पाठवण्याची विनंती केली. पहा, जपानमधील मुलांनी नेहरूंजीकडे एक विनंती केली. काय विनंती केली? एक हत्ती पाठवण्याची.
नेहरूंनी भारतातील मुलांच्या वतीने, पहा नेहरूंनी स्वतः हत्ती पाठवला नाही तर मुलांच्या वतीने त्यांना एक सुंदर हत्ती पाठविला. हा हत्ती म्हैसूरमधून आणला होता. हा हत्ती कुठून आणला होता हो? म्हैसूरमधून आणला होता आणि तो समुद्रमार्गे जपानला पाठवण्यात आला. विमानाने तर पाठवलं नसेल, पण समुद्र मार्गाने जहाजाद्वारे तो हत्ती जपानला पाठवण्यात आला. यावर आधारित प्रश्न आहे. ओके, चला पुढे जाऊया. थोडंसं वर घेतो मी. ओके, चला. तो हत्ती जेव्हा टोकियोस पोहोचला, जपानची राजधानी, तेव्हा त्याला पाहण्यास हजारो मुले आली. त्यापैकी पुष्कळ मुलांनी त्यापूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता. त्यामुळे हा उमदा प्राणी त्यांच्या दृष्टीने भारताचे प्रतीक बनला. हा अनोळखी प्राणी, हा उमदा प्राणी म्हणजेच यापूर्वी त्यांनी कधीच पाहिला नव्हता, हे त्यांच्या दृष्टीने भारताचे प्रतीक बनला. म्हणजे भारताने पाठवले त्यांना खूप उत्साहाचं वाटू लागलं. तसेच तो जपानातील मुले यांच्यामधील एक सांधणारा दुवा झाला, म्हणजे मैत्री साधणारा. जपानमधील मुलांची मैत्री आणि भारतातील मुलांची मैत्री यांची मैत्री सांधणारा दुवा झाला. म्हणजेच कोण झाला? हत्ती. आपल्या या भेटीमुळे जपानमधील मुलांना खूप आनंद झाला आणि ते भारताबद्दल विचार करू लागले. याचे नेहरूंना खूप समाधान वाटले. नेहरूंना समाधान कशाचे वाटले की भारतातील मुले सॉरी जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागले. म्हणजे अशा याबद्दल नेहरूजींना खूप आनंद झाला, समाधान वाटले. अशा पद्धतीने आपण उत्तर वाचलेले आहे. बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आता आली असतील. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न पहिला काय आहे पहा. हत्तीने भारतातून जपानपर्यंतचा प्रवास हा कोणत्या मार्गाने केला? पर्याय ए आगगाडीने, बी विमानाने, सी रस्त्याने आणि डी आगबोटीने. कोणत्या मार्गे केला? पहा, थोडंसं फिरवून विचारलं की आपण प्रश्न चुकत असतो. कोणत्या मार्गे? आगगाडीने म्हणजे रेल्वेने केला का? नाही. विमानाने केला का? नाही. रस्त्याने केला का? नाही. आगबोटीने म्हणजे जहाजाने केला. म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी गोल करून रंगवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये ओ एम आर शीटमध्ये ए बी सी डी असे पर्याय दिलेले असतात आणि तिथं आपल्याला रंगवायचं असतं. चला, व्हेरी गुड. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेले आहे. चैतन्य, प्रतीक्षा, वृषाली, कोल्हे, पवार, वीर, समृ सुमुखी, काळे, ढोबळे. चला, व्हेरी गुड बेटा, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आयुष मोरे, पृथ्वीराज भुजबळ. चला, गोघावले ना, ओके. चला व्हेरी गुड, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया आपण आता. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन. नेहरूंनी त्यांना एक हत-, सुंदर हत्ती पाठवला. नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठवला या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? त्यांना हा शब्द कोणासाठी? टोकियोचे नागरिक, जपानमधील नाग प्राणी संग्रह संग्रहालय, जपानमधील मुले आणि जप म्हैसूरमधील मुले. त्यांना हा शब्द कोणी कोणासाठी वापरला? खूप महत्वाचा, खूप छान प्रश्न आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सोपा प्रश्न आहे. चला व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी उत्तर देत आहेत. प्रतीक्षा, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला. सूरज झिरपे, ओके, काळे, वृषाली, अक्षत, चला कोल्हे, गोरे, सुमुखी, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर मी सांगणार आहेच. चला मानसी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठवला या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरलेला आहे? टोकियोच्या नागरिकासाठी वापरलेला आहे का? नाही. जपानमधील प्राणी संग्रहालयासाठी वापरलेला आहे का? नाही. जपानमधील मुलांसाठी? हो, कारण त्यांना एक सुंदर हत्ती म्हणजे कोणाला पाठवला? जपानमधील मुलांसाठी, म्हैसूरमधील मुलांसाठी नाही. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन. चला थोडंसं लवकर लवकर घेऊया, कारण बऱ्याच वेळापासून आपण क्लास घेत आहोत. गणिताचा आपला क्लास झालेला आहे, भाषा विषयाचा सुद्धा आपण हा क्लास घेत आहोत. चला प्रश्न तिसरा काय आहे पहा. नेहरूंना समाधान वाटले कारण पर्याय ए त्यांनी जपानला हत्ती पाठवला म्हणून, बी त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली म्हणून, सी हत्तीने समुद्रमार्गाने बराच प्रवास केला म्हणून, आणि डी हत्ती जपानमध्ये आनंदात होता म्हणून. नेहरूंना समाधान का वाटले त्याचं कारण विचारलेलं आहे आणि म्हणून योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला व्हेरी गुड, प्रश्न क्रमांक लिहा बेटा. Pratiksha, question number three B, okay. Kale, Premraj, Vrushali, चला व्हेरी गुड. सुमुखी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान कमेंट केलेली आहे. चला Veer, Nikhil, Chaitanya, okay, question number three B. चला व्हेरी गुड. वरद, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर कमेंट केलेले आहे. पहा, नेहरूंना समाधान वाटले कारण विचारलेले आहे, त्यांनी जपानला हत्ती पाठवला म्हणून समाधान वाटले का? नाही. त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली म्हणून त्यांना समाधान वाटले का? होय. हत्तीने समुद्रमार्गाने बराच प्रवास केला म्हणून समाधान वाटले का? नाही. हत्ती जपानमध्ये आनंदात होता म्हणून म्हणून पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक पर्यायाचा प्रश्नाशी सांगड घालत चला आणि म्हणून चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा, कट पद्धतीने जा आणि म्हणून योग्य उत्तर आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. एकही उत्तर आपल्याला चुकणार नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार. एक मिनिट. प्रश्न चौथा, अतिशय महत्वाचा प्रश्न. हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली कारण तो हत्ती भारतातून पाठवला होता म्हणून, बी तो माणसाळलेला हत्ती होता म्हणून, तो उमदा प्राणी होता म्हणून, किंवा त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता म्हणून. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. चला व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. स्वरा, प्रश्न क्रमांक चार. चला जयेश, व्हेरी गुड बेटा. शेळके, शिर्के सॉरी, नाव लिहित चला. राजकुमारी, परग, पार्थ, सूरज झिरपे, प्रतीक्षा पवार, पृथ्वीराज भुजबळ, ओके गोरे, नाव लिहित चला. सुमुखी, पंकज, चला Chaitanya, question number four D. चला जयेश, वरद, घनघाव, ओके, निशांत, वीर, संगेवार, ओके, चला काळे, समर्थ, चला बरेच विद्यार्थी, वरद, संगेवार, ओके बेटा, एकच वेळेस कमेंट करा. निनाद, काही विद्यार्थी दोन दोन वेळेस कमेंट करतायत नाव यावं म्हणून, परंतु तसं नका करू. एकही वेळेस कमेंट केले तरी मी तुमचं अभिनंदन करणार आहेच. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे वळूया. हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली कारण तो हत्ती भारतातून पाठवला होता म्हणून आली का? पहा प्रश्न चारही पर्याय जवळचे वाटतात, परंतु काळजीपूर्वक पहा. तो माणसाळलेला हत्ती होता म्हणून आले का? नाही. तो उमदा प्राणी होता म्हणून का? नाही. त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिला नव्हता म्हणून का? होय. हत्ती तर भारतातून पाठवलेला होता, परंतु त्यांनी त्या जे विद्यार्थी जे मुलं आले त्यांनी यापूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पार्थ, स्वरा, राजकुमारी, काळे, रवी रविराज सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, चला आता यानंतर या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहूया. प्रत्येक उतार्याखाली पाच प्रश्न आपण घेत आहोत, यापेक्षाही जास्त प्रश्न आपण घेणार आहोत. व्याकरणावर आधारित किंवा शब्द संपत्तीवर आधारित हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि आजच्या तासिकेमधील शेवटचा प्रश्न. प्रश्न काय आहे पहा. कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट अर्थाचा शब्द कोणता? पर्याय ए समाधान, बी प्रतीक, सी सुंदर आणि डी दुवा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला कमेंट करायचं आहे. व्हेरी गुड पृथ्वीराज, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर सर्वात अगोदर आलेलं आहे. व्हेरी गुड. चला भारती नाव लिहित चला. वृषाली, वीर, सार्थक, ओके श्लोक. तुमच्या कमेंट थोड्याशा उशिराने माझ्याकडे येत आहेत, नेटवर्क प्रॉब्लेम असू असेल. चला श्लोक शिर्के, चैतन्य, व्हेरी गुड बेटा. पवार नाव लिहित चला. काळे नाव लिहित चला. आराध्या, ओके, निशांत, वीर, सार्थक, समर्थ, रविराज, गजानन. चला व्हेरी गुड बेटा, सर्वांचं अभिनंदन. सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही, नाहीतर आपला क्लास ची वेळ वाढत जाईल. भाषा विषयाचा तास आपण अर्धा तासाच्या आत संपवणार आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट म्हणजे विरुद्ध अर्थाचा शब्द. पहा, अशा पद्धतीने फसवे शब्द प्रश्नामध्ये टाकले जातात. उलट अर्थ म्हणजे आपल्याला सर्वांना माहित आहे. ओके, प्रति शब्द असा एक मागच्या एका परीक्षेमध्ये प्रति शब्द कोणता असं विचारला होता. प्रति शब्द म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी विरुद्ध अर्थी शब्द असं लिहिलं होतं, परंतु प्रतिशब्द म्हणजे समानार्थी शब्द असा अर्थ होतो. आपण पुढे एखाद्या प्रश्नामध्ये पाहणार आहोतच. तर या प्रश्नाचं उत्तर कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट अर्थाचा समान उलट अर्थाचा शब्द कोणता? कुरूपचा विरुद्धार्थी समान शब्द समान समाधान आहे का नाही? प्रतीक आहे का नाही? कुरूप सुंदर हे उत्तर होऊ शकतं, दुवा नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला ढोबळे, सार्थक, त्यानंतर पंकज, पार्थ, समु सुमुखी, प्रतीक्षा, व्हेरी गुड बेटा. आयुष, स्वरा, जयेश, प्रदीप, कोण आहे? इतर कमेंट कोणी करायचं नाही. ऋषिकेश बेटा, इतरांवर कुणावरही कमेंट करायच्या नाही. आपल्याला क्लास करायचा असेल प्रामाणिकपणे करा, नसेल तर करू नका, कारण इतर विद्यार्थ्यांना डिस्टर्ब होतो. आणि म्हणून प्रश्न आणि पर्याय हे काळजीपूर्वक लिहित चला. वर्गातील तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा, आईवडिलांना दाखवा, त्या ठिकाणी सही घ्या. बरेच विद्यार्थी मला त्याचा फोटो पण पाठवत आहेत. चला Gogawale, very good. Sarthak, very good बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक सहा स्पष्टीकरणासह घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंतचे सर्व उतारे किंवा मराठी विषयाचे सर्व तासिकाची एकत्रित लिंक, एक प्लेलिस्ट आपण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, कारण काही विद्यार्थी नवीन जॉईन झालेले असतात, मागचा क्लास त्यांनी पाहिलेला नसतो आणि म्हणून आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मी लिंक देणार आहे, त्यावरून तुम्ही क्लास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, माझं शिकवणं, हा उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.